ऐकावं ते नवलच, पण चक्क एका शेतकऱ्याच्या दोन शेळ्यांनी त्याच्याच घरातील 40,000चे सोने गिळल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सोने या गावची ही घटना आहे. शेतकऱ्याच्या मुलीने आपल्या कानातील 4 ग्रॅमचे सोन्याचे दागिने काढून एका ताटामध्ये ठेवले होते. त्याची किंमत जवळपास 40,000 रुपये होती. पण त्या ताटामध्ये पाणी ओतून ठेवल्यामुळे त्याच्याच तहानलेल्या शेळ्या आल्या आणि त्या ताटातील पाणी पिले. शेळ्यांनी पाणी पिल्यामुळे त्याच्यातील असलेल्या त्या सोन्याच्या रिंगा पण त्या दोन शेळ्यांनी गिळल्या. ज्यावेळी शेतकऱ्याला हा प्रकार समजला, ताबडतोब त्यांनी मिरज येथील पशुसंवर्धन अधिकाऱ्यांशी भेट घेतली. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या शेतकऱ्यांनी त्या शेळ्यांवर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांनी शस्त्रक्रिया करून त्या सोन्याच्या अगदीच दागिने परत मिळवले. सुदैवाने ह्याच्यामध्ये त्या शेळ्या पण अगदी सुखरूप आहेत. मात्र शेतकऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयाची सध्या तरी सगळीकडे कौतुक आणि जोरदार चर्चा होत आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकाराबद्दल ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.